हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope sir मस्त आणि मजेत असाल. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला तुमच्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही चाललेलो आहे आता गणपतीच्या मंदिरात पाया पडण्यासाठी. दर्याला जात असतो आम्ही जमलं तर. आणि मम्मी, सुजल पण येतो. सुजल पण येत नव्हता, पेपर आहे त्याचा उद्या. मग म्हटलं मी अभ्यास करतो, पण मम्मी म्हटली चल, आदित्य पण येतोय, आदित्य तुझ्यामुळे येतोय. मग चाललेलो आहे आम्ही. मम्मी पुढं चलते, हे दोघं. आणि अंजली काकी वगैरे सगळे येणार आहे. विनंतीची मम्मी काय माहीत नाही. परत आदित्य वगैरे पण येणार आहेत, मावशी येणार आहेत. आणि मी असा काय ड्रेस वेअर केला आहे मस्त असा मेकअप वगैरे. चला, तुम्हाला मी आज मंदिर दाखवते पूर्ण. ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही आलेलो आहे, रिक्षाने आलो आम्ही टेम्पोमध्ये. आणि आमच्यात लई मोठ्या जणी होत्या म्हणून आम्ही टेम्पोने आलो. आणि एवढे जणी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे मंदिर आहे.
आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी.
उभा पुंडलिक भीमासाठी, उभा पुंडलिक भीमासाठी, विठ्ठल पायी चढली मिठी, विठ्ठल पायी चढली मिठी, विठ्ठल पायी चढली मिठी, विठ्ठल पायी चढली मिठी. जय डोळणी डोळणी पाहिलं, जय डोळणी डोळणी पाहिलं, जय डोळणी डोळणी पाहिलं, हरी भजनी लागला, हरी भजनी.
आणि तुम्हीही दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. हा गणपती बाप्पा खूप नवसाचा आहे. आपण जी इच्छा बोलू ती पूर्ण होते गणपती बाप्पापाशी. मीही दर्शन घेतलं. आता मम्मी, अंजली काकीचं दर्शन चालू होतं. आणि मम्मी मला नारळ ठेवायला बोलवत होती, बोलवत होती. त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे ठेव आणि असा असा ठेव.
आणि तुम्ही बघू शकता पब्लिक किती आहे, खूप गर्दी असते चतुर्थीला गणपतीच्या मंदिरामध्ये. आणि आम्ही दर्शन घेऊन थोडं बसलो होतो गणपतीच्या मंदिरात, म्हणजे आतमध्येच. आणि इथं भजन चालू होतं. भजन झालं की लगेच आरती होणार होती इथं. मग मम्मी वगैरे सगळं बसल्या होत्या, अंजली काकी त्या. आणि आता आरती चालू झालेली आहे. आणि एक पोरगी होती छोटी, आणि ती म्हणजे उंदरापाशी येत होती तिथं. हा इथं उंदीर आहे ना, ते येत होती उंदराच्या कानात सारखं काहीतरी बोलायची येऊन, म्हणजे सारखं सारखं बोलायची येऊन. सगळे तिच्याकडे बघून हसत होते तिच्या, सारखं सारखं येत होती. छोटी पोरगी होती ती. तिचा व्हिडिओ नाही काढला मी, कारण की का आरतीचा पहिलाच थोडासा शॉर्ट व्हिडिओ घेतला होता मी आणि मला खूप हसायला येत होतं तिचं. नंतर इथं प्रसाद वगैरे दिला, आरती वगैरे घेतली. सगळ्यांनी असे मोदक आणले होते उकडीचे करून.
फोटो कोण होतं? हेमाली, हेमाली.
आणि आता आम्ही खालच्या मंदिरात आलेलो आहे. हे कालभैरवचं मंदिर आहे.
छकुली कॅमेरा धरा.
चंद्र दिसतोय का? चंद्र दिसतो नाही ना? ती माझा फोटो काढ.
आणि मम्मी त्यांचे फोटो वगैरे काढले. आणि इथं आता महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे आम्ही खाली बाजूलाच आहे, म्हणजे की बाजूलाच असे दोन दोन मंदिर आहेत. मध्ये एक गणपतीचं आहे आणि बाजूला महादेवाचं आणि त्याच्या बाजूला काळभैरवचं.
छान केलं. आपल्याला येत नाही असं करायला.
आणि इथं महाप्रसादसुद्धा असतो. इथं महाप्रसादाला डाळ, भात, वाटाण्याची भाजी, गुलाबजाम असं काहीतरी मेनू असतो.
आता महाप्रसाद वगैरे घेतला, दर्शन करून घेतले पण गणपती खूप नवसाचा आहे. आणि आता घरी चाललेलो आहे आम्ही.
कोण?
हे बघा पब्लिक किती आहे.
तुमच्या टीचरचं नाव काय?
आम्ही आता इथं देवीच्या मंदिरात आलेलो आहे. दर्शन करून घ्या तुम्ही पण देवीचं. योगेश दादा भेटलेला आहे. योगेश दादाला पण माझ्या ब्लॉगमध्ये घेतलंय मी आज. PSIचा अभ्यास करतोय तो, आता भरती देणार आहे. हा, एकवीरा आहे त्याच्या पाठीशी आहे नक्कीच.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.